शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. राज्यातील वातावरणात सध्या मोठ्या प्रमाणात बदल झाला आहे. तसेच आज रात्री आणि मध्यरात्रीला राज्यातील काही भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर मात्र काही भागांमध्ये पाहिले असता पावसाची उघडीप देखील असणार आहे. मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर भागांची अपडेट, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रात्री दरम्यान मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठा पाऊस असेल. मात्र छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता सोलापूरच्या परिसरात, अहमदनगरच्या भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. तसेच काही भागात हलका ते मध्यम देखील पाऊस होईल. मात्र सांगली, कोल्हापूर, पुणे, साताऱ्याच्या परिसरामध्ये आज रात्री मध्यरात्रीला मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यासोबतच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये आज रात्री मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहायचे झाले तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिकच्या परिसरामध्ये मोठा पाऊस होऊ शकतो. तसेच मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील देखील काही भागांमध्ये पावसाचे वातावरण निर्माण होईल. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आहे. तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये मात्र मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.